येत्या काही दिवसांवर आषाढी यात्रेचा सोहळा आला आहे. त्यासाठी लाखो भाविक हे पालखी सोहळ्यातून पंढरपूरमध्ये दाखल होतात, तर काही भाविक हे स्वतः पायी चालत येतात. अनेक वेळा अशा पालखीत अपघाताच्या घटना घडल्याचं आपण पाहिलं आहे. मात्र यंदाच्या पालखी सोहळ्याच्या दरम्यान चोरीच्या व लुटामारीच्या अनेक घटना घडताना दिसत आहेत. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून काही भाविक चारचाकी गाडीतून पंढरपूरला देवदर्शनासाठी जात असताना सोमवार दिनांक 30 जून रोजी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास दौंड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या स्वामी चिंचोली येथे महामार्ग लगत असलेल्या एका टपरीजवळ चारचाकी वाहनातून काही महिला व पुरुष या ठिकाणी चहा पिण्यास थांबले होते. यावेळी दोन अज्ञात इसम या ठिकाणी दुचाकीवरून आले. त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून डोळ्यामध्ये लाल रंगाची चटणी टाकून महिलांच्या गळ्यातील 1,50,000चे दागिने लुटले आणि हे चोर एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी त्यांच्यातील एका अल्पवयीन मुलीला टपरीच्या पाठीमागे असलेल्या नाल्या शेजारील झाडीमध्ये अंधारात फरफडत नेऊन तिच्यासोबत अत्याचार केल्याची घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण पायी चालत येणाऱ्या वारकरी भाविकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.